घराशेजारी जी छोटीशी फळबाग केली आहे ना, त्या झाडांना छोटे छोटे फळं यायला सुरुवात झाली आहे आणि मी वाट बघतीये की मी आता कधी ते फळं खातीये. फार्म हाऊसवरती असलं की मी घरात कमी आणि शेतामध्ये जास्त असते. सारखं मी इकडे तिकडे फिरतच असते आणि मला खूप मजा येते. असं वातावरण खरंच रोज हवं. आल्याचा एक कोंब लावलेला, त्याचं केवढं भारी झाड आलंय बघा, त्याला पाणी घातलं. गार्डन मधली आमची साफसफाई सुरू होती. मी सगळ्या झाडांना पाणी दिलं. रीलमध्ये कायम चांगल्याच गोष्टी दिसत असतात, पण हे सगळं गार्डन किंवा आजूबाजूचा परिसर घराच्या मेंटेन ठेवणं खूप अवघड आहे. गार्डन मधलं थोडंसं गवत काढल्यानंतर आमच्या या गाईला खायला दिलं आणि ती खूप खुश झाली. परत एकदा मग गोठ्यामध्ये गेले आणि तीन कालवडींना पाणी पाजलं. चला दुपारचं म्हटलं आता शेणखत गोळा करावं आणि आम्ही थोडीशी अळू लावलेली आहे, तर त्याला मी शेणखत टाकलं. मला असं खूप वाटतं की आमच्याकडे इतकी सारी शेती वगैरे आहे ना, तर मग ऑर्गॅनिक फूडच आमच्या फॅमिलीने खावं. लेटेस्ट कुंड्यांमध्ये शोचे काही झाडं लावलेले, त्यांना सुद्धा मी शेणखत टाकलं. आणि हे लिलीचं झाड किती सुंदर आहे बघा. थंडीमध्ये जुकिनीची वाढ हवी तितकी होत नाही, कुठेतरी कमी असते, त्यामुळे क्वांटिटी जरा कमी निघतीये. जुकिनी तोडली आणि त्यानंतर इतका मोठा भोपळा दिसला आम्हाला जुकिनीचा. मग आता मी त्याचं बी बनवणार आहे. शेतामध्ये मजा मस्ती करता करता कधी संध्याकाळ झाली कळालंच नाही. धारेची वेळ झाली आणि म्हैस तिचं बाळ गेल्यामुळे दूध द्यायला खूप त्रास देतीये, पण दूध काढणं खूप गरजेचं आहे. बाकी माझ्या आजी आता आज आमच्यासोबत पुण्याला येत आहेत. आजी पुण्यामध्ये काय काय मजा करतायत हे तुम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये बघा.